होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
गांजा विक्री करणाऱ्या एकास अटक, 3 किलो वजनाचा मुद्देमाल जप्त. गांजा या अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या एकाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली. रोहित मनोज चव्हाण, वय 26, राहणार राजारामपुरी, kolhapur असे अटक केलेल्याचे नाव असून त्याच्याकडून 3 किलो गांजा व इतर साहित्य असा एकूण 75,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पथकाला माहिती मिळाली की शिंगणापूर गावातील एका कॉलनीमध्ये रोहित चव्हाण हा गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. पथकाने शिंगणापूर या ठिकाणी सापळा रचून रोहित चव्हाण याला ताब्यात घेतले. चव्हाण यांची पोलिसांनी अधिक चौकशी केली असता हा गांजा त्याने मनसूर शेख, राहणार शाहूपुरी, kolhapur याच्याकडून विकत घेतला असल्याची कबुली दिली. मनसूर शेख हा फरार असून पुढील तपास करवीर पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व पोलीस अंमलदार सत्यजित तानुगडे, प्रवीण पाटील, अरविंद पाटील यांच्यासह आदी पोलिसांनी कारवाईत सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.